मंडळी कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आपण भरलेलं वांग असं भरलेलं बाकीचे भरपूर पदार्थ खातो, पण आज माझ्या मम्मीची सिक्रेट रेसिपी आहे, ती भरलेलं कारलं बनवते. तेही बिलकुल कडू होत नाही आणि जरा युनिक पद्धतीची भाजी आहे. तर मम्मीला म्हटलं मी आज आली आहे तर मला बनवून दाखवा आणि तुम्हालाही दाखवावं म्हटलं. तर चला बघूया मम्मीची सिक्रेट भरलेल्या कारल्याची रेसिपी. चला.
नमस्कार मंडळी, मी करत आहे भरलेलं कारलं. हे आपण कारली धुवून घ्यायची आणि मीठ टाकून उकडवायची.
ओके. हां, ओके. तर मंडळी मम्मीने हे कारलं ना असं मध्ये ह्याला चार अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि आता मीठ टाकून आपल्याला तीन ते चार मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकून आता आपण हे बॉईल करून घेऊया चार पाच मिनिटं मस्त, जेणेकरून कारल्याचा जो कडवटपणा असतो ना तो निघून जातो. तर मंडळी आता आपलं कारलं उकडतंय तोपर्यंत आपण ह्या भाजीला लागणारं साहित्य बघून घेऊया. मम्मा काय काय घेतलंय,
आता हे खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच्यात मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं.
काय काय आहे त्याच्यामध्ये? आणि खोबरं. ओके
हे आहे शेंगदाण्याचं कूट, हे आहे आपला घरगुती स्पेशल मसाला, ही साखर, कोथिंबीर, गरम मसाला, हळद आणि मीठ.
ओके
मीठ कमीच टाकायचं का तर आपण उकडायला पण मीठ टाकलेलं आहे. आणि चिंचेचं पाणी.
ओके ओके. मग आता आपण सारण बनवून घेऊया मंडळी. तर हे सगळं मस्त मम्मीने व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आपण जी चिंच आधीच दहा मिनटं भिजत घातलेली त्याचं पाणी ॲड करून हे आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आंबट गोड किती प्रमाणात हवं आहे ना त्यानुसार तुम्ही चिंच किंवा साखर ॲड करू शकता. हे बघा मस्त व्यवस्थित मम्मीने दुसरं पाणी बिलकुल ॲड केलेलं नाही आहे, जे चिंचेचं पाणी होतं ना तेच तिने ॲड केलं आहे. हे बघा मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा मंडळी मस्त आपलं कारलं पाच ते सहा मिनटं उकडलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड करूया दोन तीन मिनटं. तर इथे आपलं कारलं देखील उकडलेलं आहे, मस्त त्याचं मिश्रण देखील रेडी आहे. आता कारली भरून घेऊया आपण मस्त.
आता आपण जे सारण तयार केलेलं आहे ते या उकडलेल्या कारल्यामध्ये भरायचं.
आमच्या रियांचा नुसता गोंगाट असतो घरभर. मस्त असं सगळं आपण जे स्टफिंग केलेली ना ती भरून घ्यायची कारल्यांमध्ये. गरम कारल्यामध्ये भरलं तरी चालेल, नाही तर कारली पाच सहा मिनटं थंड करून मग भरलं तरी देखील चालेल.
घरात जी लोकं कारलं खात नसतील ना त्यांच्यासाठी परफेक्ट आहे ही रेसिपी. कळणार देखील नाही की कारल्याची भाजी केली खाताय तसं. आणि कारलं हे बिलकुल कडू होत नाही, कारण आपण ह्याच्या वा ह्याच्यामध्ये ना साखर देखील ॲड केलं आहे आणि चिंचेचं पाणी आहे. तसंच आपण कारली मिठाच्या पाण्यात उकडून घेतल्यामुळे ती कडू नाही होत अजिबात. तर आपण सगळे कारली अशी भरून घेऊया.
आपण तेल ओतायचं,
ओके.
जिरी मोहरी टाकायची. लसूण नाही टाकला तरी चालेल, का तर आपण वाटणात लसूण टाकलेला आहे.
जिरी मोहरी मस्त तडतडू द्यायची मंडई, मस्त फोडणी बसते आपल्या कारल्याला. आता हे कारलं आपण ॲड केलंय. मम्मा ह्याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं आहे का?
थोडं टाकायचं,
ओके. आता हे कारलं मस्त वाफेवर एक दोन मिनटं शिजू द्यायचं आणि त्याच्यात थोडंसं उकळलेलं पाणी ॲड करायचं आपल्याला. तर हे बघा मंडळी, मस्त बघू शकता तुम्ही बाजूने आपल्या कारल्याला तेल सुटलेलं आहे आणि पाणी देखील उकळलेलं आहे आपलं. तर आता ते पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण. मी नेहमी सांगते तसंच उकळलेलं पाणी ॲड केल्याने ना आपल्या भाजीला तर्री छान येते. आणि हे बघा पाणी ॲड करून मस्त पटकन झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि मस्त मीडियम गॅसवर आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण ऑलरेडी उकडून घेतलंय त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. मम्मा किती वेळ उकळवायचं?
एक दहा दहा मिनटं उकळवायचं.
Okay okay. आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर उकळून घेऊया मस्त आपली भाजी.
भाजी तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायची.
आहा मंडई, काय भाजी दिसते बघा ना, एकदम तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तर.
आंबट, तिखट, गोड अशी भाजी तयार झालेली आहे.
ओके.
आपण काढून डिशमध्ये घेऊया.
आहा हे बघा मंडई, काय दिसतंय एक नंबर. तुम्ही हे चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा आपल्या भातासोबत खाल्लं तरी खूप छान लागतं.
हे बघा मंडळी, आपलं भरलं कारलं तयार आहे. ही तिखट, आंबट, गोड अशी भाजी आहे. ही शाकाहारी माणसाचं स्पेशल मटण आहे. खाऊन बघा. व्हिडिओला लाईक करा.
तर मंडळी मस्त मम्मीची रेसिपी आहे आणि खूप जास्त टेस्टी लागते. तुम्ही व्हेज लोकांसाठीचं मस्त चिकन मटन म्हटलं तरीही चालेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखीच अशा मम्मीच्या अजून कोणत्या कोणत्या रेसिपी बघायच्या असतील ना तर कमेंट करून मला कळवा, मी नक्की ट्राय करेन दाखवायचं. अजून मी आहे मम्मीकडे चार पाच दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, खात राहा, मजेत राहा.
bye.